हे काम बेस्ट केलं शिंदे साहेबांनी <laughs> आता तुतारी वाजवणारा माणूस काय असतोय ते व्यवस्थित समजत <laughs> आजच्या या शिवस्वराज यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा स्वाभिमान आणि लढवय्यपणा याच मूर्तिमंत प्रतीक असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब माजी मंत्री बाळासाहेबजी पाटील ज्यांचं मरुख मैदानी तोफ इथं धडाडली ते युवकचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबाई शेख विद्यार्थीचे प्रदेश अध्यक्ष सोनीजी गव्हाणे प्रभाकरजी गारगे पंडितजी कांबळे बाबासाहेबजी जाधव रघुकुलजी कार्तिके मंगेशजी पडतरे राजाभाऊ जगदाळे राजूभाऊ जानकर प्रमोदजी बागल शफिकबाई शेख आमचे युवा मित्र तेजस्जी शिंदे राजकुमारजी पाटील घनिश्यामजी शिंदे दीपकजी कदम विशाल कदम कुमार कदम मानसिंहजी चव्हाण महादेवजी भिसे आणि आता फक्त लढणं आणि थोडक्यात चुकणं लय झालं असं ज्यांच्याबद्दल तुम्ही ठरवलंय आणि ज्यांच्याकडं आता कोरेगाव तालुका लाल दिव्याचीच अपेक्षा करतोय ांतजी शिंदेसाहेब व्यासपीठावरील सर्व मान्यवर पत्रकार बांधव आपण सगळेच खरं तर बराच उशीर झालाय पण निवांत माझ नाही तुम्ही करायचंय निवांत कारण इथं उभं राहिलोय तर काळजात एक सल घेऊन उभा राहिलोय आम्ही दिल्लीत लय वर करून सांगत होतो आमचा स्ट्राईक रेट किती आम्ही सांगत होतो दहा पैकी नऊ म्हणजे नव्वद टक्के पण गड आला पण सिंह गेला ही भावना जर झाली असेल तर ती सातारा लोकसभेच्या बाबतीत केवळ आमची नाही स्वतः पवार साहेबांची भावना आणि आता त्याची परतफेड करायची आहे त्याचा वचपा काढायचा याची तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलोय कारण विशेषतः कोरेगाव मतदारसंघामध्ये मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं लय सुरक्षा चमत्कारी गोष्टी झाल्यात म्हणजे बघा कुणी बी लोकप्रतिनिधी व्हावं काय आपलं त्याच्याविषयी थुमत नाही म्हणजे डॉक्टर होतोय ऍक्टर होतोय लोकप्रतिनिधी होतोय हरकत नाही व्यावसायिक असेल तो लोकप्रतिनिधी होतोय हरकत नाही व्यावसायिक असलेल्या माणसानं लोकप्रतिनिधी व्हावं पण लोकप्रतिनिधी असलेला माणूस जेव्हा फक्त आणि फक्त व्यवसाय करतो तेव्हा मतदारसंघाचा विकास टक्क्यामध्ये अडकून जातो असं कानावर <laughs> आले आणि मग जेव्हा प्रवेश होतो तेव्हा शिंदे साहेबांकडे प्रवेश होत असताना या ठाण्या वाघाकडे बघून प्रवेश होतो जेव्हा समोरच्या प्रवेश करावा लागतो तेव्हा जमिनीवर कसला तरी बोजा चढवायचा कुठल्या तरी हिशोब सगळे तुम्हाला माहिती आहे तुम्हाला वेगळं काही सांगायचीच गरज नाही ना म्हणजे कोरेगाव मतदारसंघामध्ये अशा सुरश चमत्कारिक कथा जयंत पाटील साहेब येतानाच केंद्र पंधरावीस टक्के येते येतानाच टेंडर पंधरावीस टक्के अभाव होऊन येते आणि मग रेडीमिक्सच्या प्लांटची पहिली सोय झाली पाहिजे याची काळजी घेतली जाते <laughs> आणि म्हणून जेव्हा शिंदे साहेब मोळ पर्यंतचा रस्ता करतात सातारा ते मोळ पाचशे कोटीचा रस्ता शिंदे साहेब दीडशे किलोमीटरचा सा रस्ता करतात आणि आता एक नवीन रस्ता होतोय किंमत आहे पाचशे कोटी पाचशे कोटी सत्तर लाख कोटी झाला दीडशे किलोमीटर आता पाचशे कोटी सत्तर लाखात होतोय किती <स्थाँगा> म्हणजे चौदा पंधरा किलोमीटर पंधरा किलोमीटर वाला आपल्याला आमदार पाहिजे का दीडशे किलोमीटर वाला आमदार पाहिजे एवढं फक्त तुम्ही ठरवायचं पण दीडशे वाला आमदार करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला कंबर कसावी लागेल कारण वीस जून दोन हजार बावीस आणि दोन जुलै दोन हजार तेवीस या दोन तारखा महाराष्ट्र कधी विसरणार नाही वीस जून ला काय झालं वीस जूनला हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला शिवसेना पक्ष फुटला हा शिवसेना पक्ष फुटला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये खर तर राजकीय भूकंपाला शिवसेना फुटली दोन जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि महाराष्ट्राच्या माथी दोन कलंक लागले एक कलंक असा लागला की तोपर्यंत ऐकलं होतं चप्पल विकता येते चप्पल विकत घेता येते कपडा विकत घेता येतो मोटरसायकल विकत घेता येते आमदार आणि मंत्री सुद्धा महाराष्ट्रात विकत घेतले जाऊ शकतात हे देशाने दुर्दैवानं पाहिलं पन्नास खोके आणि तुमची किंमत किती कधी केला हिशोब भावांना दोन हजार एकोणीस साली तुम्ही जो काही निर्णय घेतला या मतदारसंघाने जो काही निर्णय घेतला प्रत्येकाच्या मताचा आदर करूया प्रत्येकाच्या मताचा आदर करू दोन हजार एकोणीस साली एक वेगळा निर्णय घेतला गेला पण हा वेगळा निर्णय घेतल्यानंतर ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही पाठवलं पन्नास खोके एकदम ओके म्हटलं तर तीन लाखाचा मतदार आहे तीन लाखाचा मतदार म्हटल्यानंतर पाच वर्षासाठी एका मतदाराच्या मताची किंमत होती सतराशे रुपये एका वर्षासाठी किंमत होती तीनशे चाळीस रुपये तुम्ही जो विश्वास ठेवला त्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या विश्वासाची किंमत वर्षाची तीनशे चाळीस तीनशे पासष्ट दिवसाची रुपयाची किंमत ठेवली नाही तुमच्या विश्वासाची पन्नास खोके हो एकदम ओके हो म्हणत असताना याची जाणीव मात्र कायम ठेवा तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट दिवसाची किंमत आहे तीनशे चाळीस रुपये तुम्ही ठेवलेल्या विश्वासाची किंमत दिवसाची रुपया सुद्धा ठेवली नाही हा विचार करणं गरजेचं आहे कारण या महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं लक्ष होतं विशेषतः सातारा जिल्ह्याकडे लक्ष होतं कारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा सा जिल्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर जीवापाळ प्रेम करणारा जिल्हा आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा देश बघणार आहे अनेक जण सांगत पैशाचा महापूर येईल पन्नास खोके हो एकदम ओके इनकम टॅक्स सीबीआय ईडी सगळ्याचा फडीमार होईल पण या सगळ्या भडीमारानंतर हा महाराष्ट्र या पन्नास खोक्यात हो विकला जाणार की महाराष्ट्र हा इन्कम टॅक्स सीबीआय ईडीच्या दबावाला बळी पडणार या पलीकडे जाऊन महाराष्ट्राने लोकसभेला दाखवून दिलंय एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून दिले तेव्हाच महाराष्ट्राने दाखवून दिलं की हा महाराष्ट्र विकला जात नाही हा महाराष्ट्र चुकत नाही महाराष्ट्र सहसा पेटत नाही पण स्वाभिमानानं महाराष्ट्र एकदा पेटला तर कुणाच्या बापाच्यानी तो विसरत नाही हे महाराष्ट्राने दाखवून दिलं आणि ते आता पुन्हा दाखवून द्यायची वेळ तुमच्यावर आत्ताचे सत्ताधारी जे कोणी बसले या वेगवेगळ्या वेग गोष्टी सांगतात साक्षीनं देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह यांच मनापासून आभार व्यक्त करेन कारण जे कोणी पन्नास कोके एकदम ओके विकासासाठी तिकडे जाण्याच्या गप्पा मारत गेले सगळ्यांना एका वाक्यात अमित भाईनी जागाच दाखवून दिली त्यांनी सरळ सांगितलं दोन हजार एकोणतीस ला त्यांची इच्छा आहे शत प्रतिशत म्हणजे आता जे कोणी पक्ष फोडून तिकडे गेले त्यांना नंतर भाजपवाले विचारणार आहेत हम आपण <laughs> म्हणजे दोन हजार एकोणतीस हम आपण विचारायची सुरुवात ही आत्ताच करायची आहे कारण आत्ता मात्र कळून चुकलंय अमित भाईंना त्यांनी दुसरी गोष्ट फार महत्वाची सांगितली त्यांनी काय सांगितलं नागपूरमध्ये बोलत होते त्यांच्या नाशिक नाशिकमध्ये बोलत होते तेव्हा मान्य गृहमंत्री अमित भाई शहा यांनी सांगितलं की जर सत्तेत यायचं असेल तर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल उद्धव साहेब ठाकरे यांची शिवसेना असेल ती आणखी फोडा आणखी फोडा याच कारण काय याचा अर्थ काय तर अमित भाईनी तोंडावर सांगून टाकलं याच्या आधी जे काय बोलले त्यातला एक बी कामाचा नाही यांच्या काय सत्ता यायची नाही यांच्या सत्ता यायची नाही स्वतः ना अमित भाईनी सांगितलं आपण बोललोय का कोण बोलल अमित शाह बोल काय बोलले आणखी फोडा म्हणजे जे फोडले ते कामाचे कारण हरियाणामध्ये मतदान झालं आज चार तारीख आज मतदान झालं हरियाणामध्ये हरियाणामध्ये परिस्थिती काय झाली माहिती दहा वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेवर होता दहा वर्ष दहा वर्ष सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना सुद्धा मतदार संघात जाऊन प्रचार करताना लोकांनी हाताला धरू धरू बाहेर काढले मंत्र्यांना बाहेर काढले आमदार तर प्रचाराला सुद्धा मतदार संघात यायचं नाही का अशी वेळ आली हरियाणामध्ये कारण तीन काळे कृषी कायदे आणले होते या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आणि हे कृषी कायदे आणत असताना जेव्हा हरियाणातला शेतकरी हा दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करायला जात होता परिस्थिती अशी होती हे भारतीय जनता पक्षाचं सरकार इतकं निष्ठुर हृदयाचं आहे की मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये पोरगस याचीनच्या बॉर्डरवर देशाचं रक्षण करत होता आणि त्याचा सत्तर वर्षाचा म्हातारा बाप दिल्लीच्या कडाक्याच्या थंडीत थंडी आंदोलन करत होता आणि हे आंदोलन करत असताना या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं वाटेत कंपाऊंड टाकलं रस्ते खणून टाकले त्यांच्या राश्रुधुराचा मारा केला लाठ्यांचा मारा केला रास्ता अडवला वाट अडवली <laughs> दोन अडीच वर्ष होऊन गेली दोन अडीच वर्ष होऊन गेले विधानसभेची निवडणूक लागली हरियाणातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं तेव्हा आम्ही येत असताना तुम्ही आमची वाट अडवली आता तुमची वाट लावल्याशिवाय हरियाणातला शेतकरी गप्पा बसणार <laughs> भावानो टाळी वाजवत असताना मनात मात्र हा नक्की निर्णय घ्या की जे हरियाणातला शेतकरी करू शकतो तुमच्या कांद्याची वाट कुणी लावली जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या हातात कांदा होता तेव्हा निर्यात बंदी होती आठ दहा रुपयांनी कांदा विकावा लागला सोयाबीनची वाट कोणी लावली जेव्हा सोयाबीनला भाव चढले सोयाबीन आयात केली जेव्हा कापसाचे भाव चढले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला टमाटाला भाव चढले तेव्हा नेपाळ मधून साडे सतरा हजार टन टोमॅटो आयात केला दूध काय भावा निघालत हा गाईचं दूध काय भावा आहे चोवीस पंचवीस गुजरात मधल्या शेतकऱ्याच्या दुधाचा भाव आहे चाळीस रुपये जर गुजरात मधल्या शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये मिळत असतील तर तुमच्या दुधाला चाळीस रुपये का मिळत नाहीत हा प्रश्न आधी विचारावा लागेल साधा विचार करा पंचवीस नि घालत असाल लिटर माग दिवसाचं नुकसान किती पंधरा रुपये किती लिटर दूध घालत दिवसाला वीस लिटर, विस लिटर? दहा लिटर भावा वीस लिटर तर दिवसाचं नुकसान आहे तीनशे रुपये तीनशे रुपये दिवसाचं नुकसान महिन्याचं किती झालं नऊ हजार मग घ्या नऊ हजाराचा खिसा रुपये <laughs> हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागेल कारण माझ्या माता भगिनीची लाडकी बहीण आम्ही म्हणतो त्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याविषयी कुणाच दुमत नसण्याचं कारण कुणाच दुमत असता का पण बाई नक्कीच विचार निवडणुका आता सगळे म्हटले तसे दिवाळी नंतरच दिवाळीला दाजी म्हणत बाई करंजा करत तेलाचा डबा वाढलाय तीन शिरी खबर वाढले पन्नासनी तेलाचं नावा पाच शिरी कौतुक आहे राह म्हणजे शिंदे साहेब कोरेगाव मधल्या सगळ्या पुरुष मंडळांना तेलाचे भाव पाठ मनापासून कौतुक का आहे कारण सगळ्यांच्या डोक्याला टेन्शन आहे आता घरी जाऊन आमच्या वहिनीला करंजा कर सांगायचं कस तेला डाबा पाचशे निवाडला खोबर पन्नास नि वाढलं त्याच्या आधी बहीण म्हणत लाडकी बहीण चांगलंय पण दाजीच्या दुधाला भाव तर द्या आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो तुम्हाला काय करायचं तुमचं ठरलंय नक्की भाऊ भाव राहू नका कारण केलेली एक चूक पुढची पाच वर्ष तुमच्या नशिबी पुन्हा तुम्ही केलेली एक चूक पुन्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काळजावर एक जखम करत मी बघितलं शिंदे साहेबांना जेव्हा जेव्हा सातारा जिल्ह्याचा विषय येतो जेव्हा जेव्हा सातारा जिल्ह्याच्या विषयी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बोलतात तेव्हा साहेब पाटील असतील आणि आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब असतील सगळ्यात जास्त साहेबांचा सा भरोसा कोणावर असेल तर या तुमच्या सातारच्या दोन ठाण्या वाहनांवर हो असतो आणि लोकसभा निवडणुकीनंतर स्वतः पवार साहेबांना हळहळताना मी पाहिजे ही हळहळ कशासाठी होती कारण पक्ष फुटला होता परिस्थिती बिकट होती कोणीच लढायला पाऊस धरत नव्हतं पाय धरत नव्हतं आणि लढेल का कोणी असा विचार होत असताना एक धाण्या वाघ लढला तो निकराने लढला पण पराभव झाला तो केवळ चिन्हाच्या गैरसमजुतीमुळे झाला याचा सल अजून साहेबांच्या पवार साहेबांच्या काळ झालाय आणि तो सल आता तुम्हाला दूर करायचा एवढीच तुम्हाला कळकळीची मागणी एवढीच तुम्हाला कळकळीचं आहे त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेट मध्ये म्हणून सांगत नाही जवळपास पासष्ट विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही फिरून आलोय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं सरकार आणायचं ते महाविकास आघाडीचं आणायचं का आणायचं आता जाहिराती पान भर पान येत या जाहिराती येत असताना सांगितलं जातं माझ्या माता भगिनींसाठी वेगवेगळ्या भी गोष्टी सांगितल्या जातात मग अशी पाटील साहेबांनी उल्लेख केला लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला तशा नुसता योजनांचा भडीमार सुरू या सगळ्या जाहिराती बघितल्यानंतर की सरकार तर असं सांगत की जस काय घरावर आता सोन्याची कौल घालायची फक्त शिल्लक ठेवली तर सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे पण जर प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना तर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक कौल घातली नव्हती साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर ऊर अभिमान भरून येतो का भरून येतो तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी सोन्याची कौल घातली नव्हती तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक माणसाच्या मनात स्वाभिमानी बाणा दिला होता आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान या पुणे दिल्ली समोर झुकू द्यायचा नाही हा पण आता आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी या कोरेगाव विधानसभा मतदार संघाचा आमदार हा महाविकास आघाडीचाच करून दमदार कुटारी आपल्याला पुंकायची एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि रजा घेतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद